मी Priya Marathe अनेकांसाठी फक्त एक अभिनेत्री नव्हते, तर घरातलीच मुलगी होते. पवित्र रिश्ता मध्ये वर्षा ही भूमिका करताना तुम्ही मला आपल्या कुटुंबाचा भाग मानलं. माझ्या डोळ्यातील निरागसता आणि अभिनयातील प्रामाणिकपणा ह्यामुळे मी तुमच्या मनात घर करून राहिले. पण नियतीनं फार क्रूर वागणूक दिली. अजून खूप जगायचं होतं, अजून खूप काम करायचं होतं, पण कर्करोगानं माझा प्रवास थांबवला. शेवटच्या दिवसातही मी हसत राहिले. माझ्या शेवटच्या आठवणीत तुम्हाला जयपूरच्या आमेर किल्ल्यावरचं माझं हास्य दिसेल. कुणालाच वाटलं नसेल की हा माझा शेवटचा प्रवास असेल. माझा आधार होता माझा शांतनू. आमची कहाणी खरी परिकथा होती. नाती, काम, कुटुंब सगळ्यात मी समतोल ठेवला. आज मी या जगात नाही, पण माझ्या भूमिकातून, माझ्या आठवणीतून आणि माझ्या हसण्यातून मी कायम तुमच्यासोबत जिवंत आहे. मी Priya Marathe.